नमस्कार. आजच्या या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला त्या स्पर्धेसाठी अक्षरशः वेगाने पळावं लागतं आणि त्याकरता पालकही खूप प्रयत्न करत असतात. कारण या स्पर्धेत टिकून राहायचं असेल तर तुम्हाला तुमच्याजवळ असणारी गुणवत्ता ही सिद्ध करावी लागते आणि ते सिद्ध करण्याचं एक साधन म्हणजे आहे परीक्षा. या परीक्षेमध्ये आपल्याला उत्तमोत्तम गुण मिळावेत याकरता सर्वच विद्यार्थी आणि पालक हे धडपडत असतात. पण हा अभ्यास नेमका करायचा तरी कसा, तर त्याला आपण स्मार्ट स्टडी म्हणूया. स्मार्ट स्टडी म्हणजे कमीत कमी श्रमामध्ये, कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला गुणवत्तापूर्ण अभ्यास कसा करता येईल आणि परीक्षेमध्ये आपण केलेला अभ्यास आपल्याला कसा प्रेझेंट करता येईल, हे त्याचं खऱ्या अर्थाने कौशल्य आहे असं म्हणायला हरकत नाही. याकरता काय करायला हवं आहे, तर खूप सारी पुस्तकं वाचणं म्हणजे अभ्यास करणं नव्हे, तर ही पुस्तकं वाचण्याबरोबरच आपल्याला जर का वर्गात शिकवत असताना एखाद्या टॉपिकमधली कन्सेप्ट कळली नसेल तर त्याच्याबद्दल उठून उभं राहून आपण प्रश्न विचारले पाहिजेत, आपल्या शंकांचं निरसन करून घेतलं पाहिजे, हे मुलांना सांगायला हवं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला एक स्टडी शेड्यूल म्हणजे एक टाईमटेबल तयार करायला हवं की कोणत्या दिवशी किंवा किती दिवस मी कोणत्या विषयाचा अभ्यास करणार आहे, त्याशिवाय त्या विषयामधले कुठकुठल्या प्रकारचे प्रश्न मी तयार करणार आहे, कोणत्या प्रकारच्या आकृत्यांचा मी सराव करणार आहे, कोणत्या व्याख्या किंवा कोणते सूत्र फॉर्म्युले मी पाठ करणार आहे, व्याकरणाचा अभ्यास कोणत्या विषयाचा कोणत्या भाषेचा मी करणार आहे, रायटिंग स्किल म्हणजे लेखन कौशल्याचा अभ्यास कसा होणार आहे, पाठांतरासाठी मला किती वेळ द्यावा लागणार, इतकं अत्यंत डिटेल्ड अशा प्रकारचं टाईमटेबल तयार करणं आणि ते फॉलो करणं किंवा ते पाळणं असं आपण म्हणूया, त्याला एक स्टडी शेड्यूल म्हणूया. याबरोबरच सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे अभ्यासाचा धडा वाचतानाच बारीक सारीक तपशिलासह नोट्स काढणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण या तयार नोट्स बाजारात मिळतात, पण जेव्हा मुलं स्वतः नोट्स काढतात त्यावेळेला त्या विषयामधले सगळे बारकावे, सगळ्या खाचखळगे, सगळ्या गोष्टी ह्या मुलांच्या लक्षात येतात आणि त्यामुळे परीक्षेच्या वेळेला नुसत्या या नोट्स जरी वाचल्या तरी मुलांना उपयोग होतो आणि कुठलाही टॉपिक सुटत नाही, राहून जात नाही. आणखी पुढे काय करता येईल, तर हा प्रयोग जरूर करून बघा. एक 5-6 मुलांचा जर ग्रुप असेल तर प्रत्येक मुलाने एक एक टॉपिक तयार करायचा आणि तो इतर 4-5 मित्रांना समजावून सांगायचा. कारण हे समजावून सांगता सांगता असं होतं की मुलांना स्वतःला पण कळायला लागतं, त्यांना स्वतःला सुद्धा खूप अभ्यास करावा लागतो आणि दुसऱ्यांना पटवून देताना तो टॉपिक स्वतः मुलाला पण छान कळतो. तर हा प्रयोग जरूर करून बघा.
याबरोबरच अभ्यास म्हणजे परीक्षा आल्यानंतर लगेचच 8-10 दिवसापूर्वी अभ्यास करायचा हे योग्य नव्हे, तर ती एक रोजची सवय करायला हवी. रोजचे रोज जर अभ्यास करत राहिली मुलं तर त्यांना आपल्याला परीक्षेच्या वेळेला घाबरण्याचं काही कारण नाही हे सांगता येतं. मॅरेथॉन अभ्यास नको, कारण मॅरेथॉन अभ्यासामध्ये मुलं खूप थकून जातात. थकवा येतो, झोप येते, कंटाळा येतो, आळस येतो आणि शेवटी निराशा येते आणि नको नको वाटायला लागतं. त्याच्याऐवजी मागे सांगितल्याप्रमाणे पोमोडोरो टेक्निक हे जर आपण वापरलं तर ते मुलांना खूप सोयीचं जातं. दुसरी गोष्ट, मॅरेथॉन अभ्यास जसा नको तसं काय हवं आहे तर सॅम्पल पेपर. हे सॅम्पल पेपर आपल्याकडे अवेलेबल असतात, 3-3 वर्षाचे असतात, मागच्या 2 वर्षांचे असतात. त्याच्यामध्ये पेपर पॅटर्न काय आहे, कोणत्या मार्काला प्रश्न विचारला गेला आहे, कोणत्या विषयाला किती फुटेज दिलेलं आहे, किती त्याला महत्त्व दिलेलं आहे, त्याप्रमाणे त्या प्रश्नांच्या पॅटर्ननुसार तयारी करणं आणि कंटेंट आपला किती लिहिला जातो आहे, त्याच्यामध्ये पहिल्यांदा इंट्रो, मग मेन कंटेंट आणि मग समारोप अशा पद्धतीने लाँग क्वेश्चन्स लिहिणं, ह्या सगळ्या गोष्टीची तयारी करण्यासाठी, सराव करण्यासाठी वेळ लावून आपल्याला मुलांना ह्याची प्रॅक्टिस करायला सांगायला हवी. काही मुलं अशी असतात की सोपे सोपे विषय म्हणजे जे त्यांना आवडतात त्याचाच अभ्यास ते करतात आणि वीक सब्जेक्ट्सकडे दुर्लक्ष करतात. मी तर असं म्हणेन की तुम्ही ज्यावेळेला फ्रेश असता त्यावेळेला पहिल्यांदा तुम्हाला जो विषय आवडत नाही, जमत नाही तो पहिल्यांदा घ्या, मग आवडणार आहे. असं आपण एक विषय सोपा, एक विषय कठीण असं करायला काहीच हरकत नाही. आणि शेवटचं म्हणजे स्टडी गाईड, की आपण जे महत्त्वाचे मुद्दे काढणार आहोत त्याची फ्लॅश कार्ड्स तयार करणं, त्याला बुलेट पॉईंट्स देणं की हा मुद्दा महत्त्वाचा आहे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, म्हणजे आपलं पटकन लक्ष त्याच्यामध्ये वेधून घेतलं जातं. अखेरीस परीक्षेमध्ये अधिकाधिक गुण मिळवायचे असतील तर आपल्याला जेवढा अभ्यास करायला पाहिजे तो अभ्यास स्मार्टली करायचा आहे, डोकं लावून करायचा आहे, नुसतं पाठांतर करून उपयोग होणार नाही आहे. तेव्हा स्मार्ट स्टडीच्या ह्या काही टिप्स आहेत, तुम्हाला जरूर उपयोगाला येतील असं वाटतं. धन्यवाद.